सर्वांना जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav आपल्या पुढं नेहमीप्रमाणे एक नवीन विषय घेऊन येत आहे. मी सध्या पंढरपूर आणि सांगोला, तिशिंगे आणि दहिवडी या सीमारेषेवरती आहे आणि हा कालवा भाडघरचं पाणी येत आहे. सध्या पाणी चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात वरती पाऊस पडल्यानंतर हे पाणी खडूळ होतं आणि भाडघरपासून पूर्ण हे खडूळ पाणी येतं, मोठ्या प्रमाणात गाळ येतं. पण सांगायचं वैशिष्ट्य, हे कॅनल साधारणपणे स एकोणीसशे तीसला ह्या कॅनलचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यावेळेला आपल्या देशावरती ब्रिटिश, इंग्रज, इस्पेक या लोकांचं राज्य होतं आणि त्याच्यामध्ये इंग्लंडलाच ब्रिटिश म्हटलं जातं आणि ब्रिश ब्रिटिशांनाच इस्पेक म्हटलं जातं. मित्रांनो, त्याची माहिती मी देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, हा हा एक नाला आहे, ह्याला तीन नावानं ओळखलं जातं. ह्याला ब्रिटिश कॅनल बी नाला म्हटलं जातं, इस्पेक नाला बी म्हटलं जातं आणि इंग्लंड नाला बी म्हटलं जातं. आणि हा जो रस्ता जातो हा तिशिंगीला जातो आहे आणि हा जो आहे तो दहिवडीला जात आहे. मित्रांनो, ही एकोणीसशे तीस ते एकतीसमध्ये काम झालेलं आहे. समोर पहा तुम्ही, भिंती किती स्ट्रॉंग आहेत आणि त्या भिंती चुना, गूळ आणि वाळू ह्याच्या मिश्रणाने बांधलेले आहेत. शंभर वर्षाला एक पाच ते सात वर्ष कमी आहेत आता मित्रांनो, एक शतक पूर्ण होत आहे. तर ब्रिटिशांनी हे काम केलेलं आहे. तर मी अजून तुम्हाला दाखवतो, त्यांनी एक कोबा केलेला आहे, इथून खाली उतरासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. हेही शंभर वर्षाच्या पायऱ्या आहेत त्या मित्रांनो. हे पायऱ्या बघा काय क्वालिटी आहे. आणि हे टर्न, आता मी असं स सरळ पुढं जातोय, जरा भीती वाटते पाणी असल्यामुळं. हे असं दोन नाला आहेत. हा नाल्याचं पाणी मोठा एक दो दीड ते दोन टी एम सीचा कालवा, तिशिंगे आणि सोनके हा कालवा आहे, त्याला हे पाणी सोडलं जातं. आणि हे खाली शिरबाई असेल, उंबरगाव असेल, काशीगावपर्यंत खाली त्याच्याही खाली हे पाणी ह्या फाट्यावरनं जातं मित्रांनो. मित्रांनो, ह्या नाल्याचं एक वैशिष्ट्य आहे, चालतच तुम्हाला दाखवतो. ह्या पाण्याला गती देण्यासाठी त्यांनी एक टेक्नॉलॉजी वापरली मित्रांनो, जी ह्या भिंती अशा गोल केले त्या आणि त्याला एक लहान दार केलेलं आणि त्याच्यातून भयानक गती आहे. तिथं भयानक मोठ्या प्रमाणात पाण्याला गती येते. समोर दोन दार आहे, ते टनामध्ये आहेत मित्रांनो. आणि ते वर ती उचलण्यासाठी ते व्हील, ते चाक फिरवल्यानंतर एक गिअरबॉक्स सारखं त्यांनी सिस्टम केलेली आहे. बघा हे काम पहा किती क्वालिटीचं आहे. शंभर वर्षाच्या हे वरती पॅस्टर आहे मित्रांनो, हो का हे. आणि आता एक सहा पाच ते सहा वर्षापूर्वी ह्या साईडला जाणारा हा एक नवीन दार उभा केलेला आहे दहिवडीला. त्या कामाची जर क्वालिटी बघितली तर द- दार एक दोन ठिकाणी क्रॅक गेलेला आहे, भिंती पडलेल्या आहेत. शंभर वर्षाचं हे काम आहे आणि हे काम आहे ते फक्त पाच ते सहा वर्षाचं काम आहे मित्रांनो. ह्याच्यावरती आता मी तुम्हाला घेऊन जातो, ह्याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला दाखवणार आहे मी. हे खरंच ब्रिटिशांनी बांधलेला काय नाला आहे, ह्याला ब्रिटिश नालाच म्हटलं जातं. त्यावेळेला ही अशी शिडी स्ट्रॉंग आहे, शंभर वर्षाची शिडी आहे. बघा ही शिडी शंभर वर्षाची आहे. आज जर आपल्या पाण्याच्या टाक्यावरती गेलो तरी आपणाला शिडी अशी ती त्याचं येल्डिंग निघलेलं आहे, अँगल लहान असतात. बघा मी आता वरती जातोय मित्रांनो. ह्या अशा पद्धतीचा एक मोठा गिअरबॉक्स थोडक्यात म्हटलं तर जातं. ज्या वेळेला आपण हे चाक फिरवतो बघा हे असं, हे त्यावेळेला हे पाणी दारवरती खाली जातं. आणि हे जे बार आहेत हे स्ट्रॉंग भयानक मजबूत क्वालिटीचे आहेत. ते असे कंपाऊंड होतं चौकनी, साखळ्या बी होत्या, पायपा होत्या, लोकांनी कालांतराने काढून नेलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीची ही भीती वाटते, ही उंचावर असल्यामुळं पाणी आहे, मोबाईल पडण्याची शक्यता आहे. हे असे ब्रिटिशांनी प्लेअर उभा केलेले आहेत मित्रांनो. पण अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे दार सहजासहजी कोणाला उघडता येत नाही. हे वरून दाखवतो बघा, ही पाण्याला गती कमी, तिथं गती कमी होते आणि परत फोर्स येतोय बघा ही अशा पद्धतीचा. त्यांनी आकार कसा दिलाय. आज त्या भिंतीवरती जो चुना मारलेला आहे, ती पट्टी दिसते ना सिमेंट कॉन्क्रीटची, त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेत. आणि आता लय महत्त्वाची तुम्हाला एक काय सांगायचं म्हणजे हे उंच असल्यामुळं भीती वाटते. हा एक प्लेअर आहे, साधारणपणे जमिनीपासून एक तीस फूट, तीस ते पस्तीस फूट आहे खाली. आणि हा दोन प्लेअर केलेत आणि एक आडवा केलाय आणि त्याच्यावरती हा एक उभा प्लेअर केलेला आहे. तो प्लेअर असा आहे, त्याला येल्डिंग केलेला आहे. तो वरून नाही येल्डिंग केलं, त्याला खालून केलेला आहे मित्रांनो. मी थोडा खाली जातो, मला जास्त भीती वाटते. बघा हे समोर प्लेअर आहे, साधारणपणे एक दीड दे एक टनाचा तर ते डांब आहे.
त्याच्यावरती आडवं रॉड आहेत, मोठं मोठं चॅनल आहेत आणि त्याला खालनं सपोर्टिंग केलेलं आहे. मित्रांनो, हे पंचवीस ते तीस फूट शंभर वर्षाच्या पाठीमागं हे कसं वरती नेलं असेल, हे जे खंत आहे त्यावेळेला क्रेन नव्हतं मित्रांनो आणि इथं कोणीच नव्हतं. आम्हाला कळत होतं हे पाठीमागच्या पाच ते दहा वर्षापूर्वी या ठिकाणी लोक थांबायला सुद्धा भेट होते. ते इंग्रजांनी शंभर वर्षाच्या पाठीमागं असे बी नालं तयार केलेत, दारं तयार केलेत मित्रांनो. ते सुद्धा असंच आहे बघा, त्याला खालून वेल्डिंग मारलेलं आहे, वरून नाही. आणि आजची जी आपली पद्धत आहे ते असं चौकोनी प्लेअर उभा करून आपण त्याच्यावर अँगल ठेवला असता, पण मित्रांनो ब्रिटिशांनी तसं केलेलं नाही. त्याच्या मागं त्यांचे ध्येय धोरणं काय असतील ह्या कामासाठी मित्रांनो, जे त्यांनी चुना, गोळ आणि वा खडी वाळू जे चक्र तयार केलं होतं, दगडी चक्र, या थोड्या अंतरावरती ह्या फॉरेस्टामध्ये पडलेलं आहे. आज हे आपणाला पाहायला भेटतं. ह्या पाण्याला किती गती येते हे मित्रांनो तुम्ही बघा, भयानक गती आहे ह्या पाण्याला. इथं आपण जर खाली माणूस जर उतरला तर त्याचा वाऱ्यासारखा पुढं निघून जातो मित्रांनो. हे पहा, हा तिशिंगीला जाणारा रस्ता आहे. इकडला हे तुम्ही पहा, काय मजबूत कामाची क्वालिटी आहे, भयानक. त्याची स्तुती करू शकत नाही मित्रांनो. हा भयानक क्वालिटी आहे एक नंबरची. हे पाण्याची गती सोनकेच्या तलावात सोडलेला आहे. आता हा फाटा बंद केलेला आहे मित्रांनो. मी ह्या साईडला का आलेलो आहे हो का, हे शंभर वर्षाचं काम आहे, शंभर वर्षा पाठीमागं. आणि हे जे आहे ते सात ते सात वर्षाचं आहे. क्वालिटी काय आहे बघा, म्हणजे आपल्या देशावरती ब्रिटिशांचं राज्य असून ते इतके आपल्याशी प्रामाणिक होते. आज आपल्या देशातील ह्याच्यावर I S I P S चांगले अभियंता होऊन सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करतात. त्याची एक खद खेद आहे मित्रांनो. असा एक इंग्रजाचा एक वारसा इथं ठेवून गेलेत. ह्या नाल्याला ब्रिटिश इंग्लंड नाला म्हणून ओळखलं जातं. हीच माहिती आपल्या पुढं द्यायची होती. सर्वांनी चॅनल शेअर आणि सबस्क्रायबर करायचं आहे, फॉरवर्ड करायचं आहे मित्रांनो. धन्यवाद. जय जिजाऊ.